सोलापुरात महादेव कोळी समाज आक्रमक, मुख्यमंत्र्यांना विठ्ठल बघु देणार नाही. महादेव कोळी समाजाच्या विविध प्रश्नांसंदर्भात आज सोलापूर येथे महादेव कोळी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल तहसीलदार दिनेश पारगे यांना निवेदन देण्यात आलंय. आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट समोरून नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महादेव कोळी बांधव हे पायी चालत जाऊन नवीन जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल तहसीलदार दिनेश पारगे यांना आपल्या समाजाच्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. निवेदन दिल्यानंतर महादेव कोळी समाजाचे नेते सूरज खडाखडे, बाणेगावचे माजी उपसरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते सुदाम होनकोंबडे यांनी आपल्या मनोगतातून सरकारसोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच आदिवासी समाजातील पंचवीस आमदारांवर जोरदार टीका केली आहे.
मी सूरज खडाखडे. आज सोलापुरातील सर्व कोळी समाज बांधव अ, जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी कोळी जमातीवर प- जे जो शासन खुर्चीवर बसतो तो प्रत्येकजण आमच्यावर अन्याय करत आहे. आणि आज देखील गेल्या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला जी अ, आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक आयोजित केली होती, ती काही आमदारांमुळे रद्द केली. तसेच आज आठ तारखेला बैठक ठेवलेली ते असून देखील आजची देखील बैठक मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेली आहे. त्यामुळं प्रथमतः ह्या शासनाचा, सरकारचा आम्ही कोळी समाज बांधव निषेध करतो. आणि आजपर्यंत जे आमच्या समाजावर अन्याय करत आहेत, एकीकडे सरकार इतर जातीसाठी, इतर लोकांसाठी निम्म्या रात्रीसुद्धा अ, माजी न्याय न्यायाधीश यांना सुद्धा पुढं करून न्यायनिवाडा करण्यासाठी प्रयत्न करतं, त्यांना अ, आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करतं. आणि एकीकडे कोळी समाज संविधानिक स्वरूपात अधिकृत असताना देखील आजपर्यंत आमचं को- कोळी महादेव असेल, कोळी मल्हार असेल किंवा ठोकरे कोळी समाज असेल, या समाजावर पिढ्यानपिढ्या अन्याय करत आलेलं सरकार आहे. त्यामुळं आत्तापर्यंत जे झालं ते झालं, पण याच्या पुढं एकीकडे सोलापूर जिल्ह्यातच सांगतो, एकीकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये एक प्रांत एकेका दिवसामध्ये दाखले देतात कोळी समाजाला आणि एकीकडं तीन तीन वर्षे, चार चार वर्षे आम्हाला दाखले मिळत नाहीत. त्यामुळं या सरकारचा आणि प्रशासनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि राहिली दुसरी गोष्ट, येत्या आषाढी एकादशी दिवशी त्याच्या आत जर आमचा प्रश्न जर लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी मिटिंग लावून मार्गी नाही लावला तर येत्या आषाढी एकादशीला आम्ही मुख्यमंत्र्याला महापूजा होऊ देणार नाही. गनिमी कावा करून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातला किंवा सोलापूर जिल्ह्यातला कोळी समाज हा पंढरपुरात घुसून आम्ही निषेध करणार आहे आणि महा मुख्यमंत्र्याला महापूजेपासून आम्ही रोखणार आहोत.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.